नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र,
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, विद्येचे आराध्य दैवत मा सरस्वती, मुलींना ज्यांनी शिक्षणाचा मार्ग दाखवला अशा सावित्रीबाई फुले यांना माननीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना सगळ्यांना वंदनीय वंदन करून व्यासपीठावर उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष, आमच्या नगरपालिकेचे दिग्रसचे प्रथम नागरिक माननीय पंचशीला इंगोले मॅडम, तसेच आमचे मोठे बंधू उपनगर अध्यक्ष सचिन भाऊ वनगिनवार, आमचे ज्येष्ठ श्रेष्ठ मार्गदर्शक सुधीर काका देशमुख,
आके देता, आके देता.
चंदन भाऊ पवार, संदीप भाऊ झाडे आणि उपस्थित आणि कमी वेळेत लोकप्रिय झालेले शिक्षण सभापती आदरणीय संजयजी बंगसाहेब, ज्यांच्या विचारातून आज बरंच काही चेंजेस दिसत आहे. चला असो, नंतर मी बोलणारच आहे शिक्षण सभापतीबद्दल. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, आपले नेते माननीय नामदार संजय भाऊ राठोड यांच्या संकल्पनेतून क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन केले आहे. आज या शाळेच्या प्रांगणात आल्यावर मला माझे स्वतःचे बालपण आठवण आले. मुलांच्या चेहऱ्यावरील हास्य, आनंद आणि त्यांचा उत्साह पाहत खऱ्या अर्थाने चैतन्य इथंच वसंतीत वाहत होते. मित्रांनो, शिक्षण म्हणजे केवळ पुस्तक वाचणे नाही आहे किंवा परीक्षेत गुण मिळवणे हेच नाही आहे. निरोगी शरीरात निरोगी मन वास करते असे म्हटले जाते. मैदानावर खेळावर, मैदानावरील खेळ आपल्याला केवळ शारीरिक ताकद देत नाही, तर संकटात कसे लढायचे, हार कशी पचवायची आणि पुन्हा जिद्दीने कसे उभे राहायचे हे शिकवतात. त्यामुळे खेळ खेळा, मैदानात घाम गाळा, कारण जो मैदानात टिकतो तोच आयुष्याच्या शर्यतीमध्ये टिकतो. आज इथे सांस्कृतिक कार्यक्रम सादर होत आहे. नाच, गाणी व नाटकातून तुमची कला बाहेर येते. आपली मराठी संस्कृती खूप समृद्ध आहे.
या कलेच्या माध्यमातून जेव्हा तुम्ही स्वतःला व्यक्त करता तेव्हा तुमचा आत्मविश्वास वाढतो. हा आत्मविश्वास तुम्हाला भविष्यात कोणत्याही क्षेत्रात यश मिळवून देण्यासाठी खूप गरजेचं आहे. मला गुरुजन आणि पालकांना एक महत्त्वाचं बोलायचं आहे. या महोत्सवाच्या मागे शिक्षकांचे अतोनात कष्ट आहे. हे आम्ही नगरसेवक असतो, संस्थेचे संचालक असतो, यांना दिसत नाही. पण मी सगळ्या शिक्षक वर्गांना माझ्याकडून सगळ्यांचं अभिनंदन करतो. मुलांच्या सुप्त गुणांना वाव देण्याचे महान कार्य ही शाळा करत आहे. पालकांना माझी एकच विनंती आहे, मुलांना फक्त गुणाच्या मागे धावायला लावू नका, त्यांना त्यांचे छंद जोपासू द्या. आजचा हा खेळाडू किंवा कलाकार उद्याचा एक उत्तम नागरिक ठरणार आहे. एक शेवटचा संदेश दुसरा माझ्या विद्यार्थी मित्रांना, माझ्या लाडक्या मुलांना, आजच्या स्पर्धेत कोणी जिंकेल तर कोणी हारेल, पण लक्षात ठेवा, सहभाग महत्त्वाचा आहे. जो प्रयत्न करतो तो कधीच हरत नाही. तो एकतर जिंकतो किंवा काहीतरी शिकतो. या सोहळ्याचे आयोजन केल्याबद्दल मी शाळेचे आभार मानतो आणि सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी आमचे लाडके शिक्षण सभापती खूप 1.5 महिन्यामध्ये त्यांनी खूप काही चांगलं करून दाखवलं. मी त्यांचं खूप खूप त्यांचं अभिनंदन करतो. तसेच या वार्डाचे म्हणजे आमची मुलगी सरिता धाडवे, दिनेश भाऊ धाडवे आणि संदीप भाऊ झाडे, मी अक्षरशः पाहिलेलं त्यांनी रात्ररात्रभर इथं मेहनत केलेली आहे. आणि मी 5 वर्षापूर्वीची शाळा पाहिली आणि आजची शाळा पाहत आहे, मला खरोखर माझ्या नगरसेवकावर अभिमान आहे. आणि शिक्षण सभापती यांनी सगळ्या सरांना सांगत आहे, सगळ्या टीचर लोकांना सांगत आहे, जादूगर आहे, लक्षात ठेवा, शिक्षणबद्दल खूप स्ट्रिक्ट आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.